सांस्कृतिक संचालनालय व सातारा जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने सातारा जिल्ह्यातील सातारा, फलटण, कराड, वाई, महाबळेश्वर तालुक्यात राजधानी महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 8 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या महोत्सव पार पडत असून यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचे शिवव्याख्यान, जागर लोककलेचा, मर्दानी खेळ असे अनेक विविध कार्यक्रम या 4 तालुक्यात होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. सातारा शहरातील शाहू कला मंदिर येथे कलर्स ऑफ इंडिया या सांस्कृतिक कार्यक्रमाची याची सुरुवात झाली असून याला सातारकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. VM news Marathi, Satara.
महाराष्ट्र शासन, सांस्कृतिक कार्य मंत्रालय आणि सातारा जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं महासंस्कृती महोत्सव राजधानी गौरव सोहळा आपण दिनांक 8 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी अखेर आपण सादर करत आहोत. आणि या कार्यक्रमाचा एक उपांग म्हणून आज कलर्स ऑफ इंडिया हा कार्यक्रम आज इथे सादर केला जात आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर, या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते पंकजी चव्हाण सर आणि आपण सर्व सातारकर आणि जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिक, आपल्या सर्वांचं जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी स्वागत करते आणि या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. यामध्ये जे कलाकार सहभागी आहेत त्या सर्व कलाकारांना त्यांच्या परफॉर्मन्ससाठी शुभेच्छा देते. आणि हा कार्यक्रम आपण सर्वांनी आनंद घ्यावा या कार्यक्रमाचा अशी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करते. आणि तुमच्या सर्व चमूला, टीमला माझ्या शुभेच्छा, जिल्हा प्रशासनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.